दादा.
चाळीसगाव शहरात चा- राष्ट्रीय सहकारी शिक्षण प्रसारक इथल्या एका शाळेच्या आणि स्टेशन रोडच्या मध्यवर्ती ठिकाणी यू एस कॅफे नावाचं एक अ, अनधिकृत अ, कॅफे चाललं होतं. कॅफेच्या नावाखाली इथं एक डार्क रूम म्हणून तिथं मुला मुलींना एक प्रायव्हसी जागा करून दिली जात होती आणि त्याचे पैसे घेण्याचं आणि एक टोकन सिस्टीम राबवली जात होती. हे पोलीस प्रशासनाला ज्यावेळेस कळालं तर आज स्वतः आपले पी आय पाटील साहेब हे इथं आलेत, मी आम्ही आलो आणि याची पूर्ण तोडफोड करून त्याला तात्काळ आता जेसीबी बुलडोजर जे लागेल ते हातोडा ते तोडायच्या सूचना मी दिल्या आहे. आजच्या आज त्या गाळ्याचं उद्ध्वस्त आम्ही करतोय आणि आपल्या माध्यमातून माझी विनंती ही असेल की आपले मुलगा आणि मुलगी शाळेत कॉलेजला जात असताना थोडंसं पालकांनी लक्ष दिलं पाहिजे. बघा की प्रत्येकच मुलगा मुलगी असं असतो असं नाही. आज इथं सहा मुलं आणि सहा मुली आढळून आल्या. ते आढळल्यानंतर आम्ही त्यांना आता मुलांना तर पोलीस स्टेशनला नेलं, परंतु मुलींची बहु एखाद्या घरातल्या मुलीची परिवाराची इज्जत जायला नको म्हणून ते प्रकरण आम्ही इथंच त्याला कुठेतरी एक सामाजिक बांधिलकी थांबवू किंवा नोटिसा देऊन पोलीस प्रशासन ती कारवाई करेल. पण चाळीसगाव शहरात परिसरात असे अनधिकृत चाललेले कॅफे, अनधिकृत लॉजिंग्स, चुकीच्या गैरमार्गाने चालणारे गैरकृत्य करण्यासाठी अभय देणाऱ्या लोकांवर, जागा मालकांवर देखील याच्यापुढे गुन्हे दाखल करायच्या सूचना पोलीस प्रशासनाला आम्ही देणार आहोत. जो जागा मालक असेल त्याच्यावरही गुन्हे दाखल होतील आणि जे सापडतील त्यांच्यावरही गुन्हे दाखल होतील. या चाळीसगाव शहरामध्ये माझ्या समोर कुठलं चुकीचं काम केलेलं कोणी करत असेल त्याला अभय दिला जाणार नाही. तो कोणीही असो, कोणत्याही पक्षाचा असो, कुठलाही भाई दादा असो, या गावात दादागिरी कोणाचीच खपवून घेतली जाणार नाही. पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन, जिथं जिथं अशा पद्धतीचे लोक असतील त्यांनी तात्काळ कारवाई कराव्यात. पोलीस प्रशासन त्याच्या कारवाईच्या मागे आता लागलंय.